नमस्कार. मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते विजय कदम यांचं आज 10 ऑगस्ट रोजी दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. विजय कदम हे गेले 1.5 वर्ष कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. या बातमीनंतर संपूर्ण कलासृष्टीतून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मराठी सिनेसृष्टीने एक हरहुन्नरी कलाकार गमावला असल्याची भावना आता व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पार्थिवावर आज उशिरा अंधेरी येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. ते 67 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगा असा कुटुंब परिवार आहे. विजय कदम यांनी रंगभूमीबरोबरच मराठी चित्रपटात देखील काम केलं होतं. विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य आणि खुमखुमी हा त्यांचा कार्यक्रम अतिशय गाजला होता. विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.